मनोज दादा कायंदे यांना विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजली पर दोन शब्द बोलावे.
अत्यंत हृदय पिळवणारी घटना काल घडली. स्वर्गीय वीर जवान कैलास वसंतराव डोके अत्यंत मनमिळाऊ, अत्यंत धाडसी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्व्यसनी असलेला हा तरुण, हा आपला वीर जवान काल अपघाती निधन होऊन आपल्यातून निघून गेला. त्यांच्या जाण्यामुळं संपूर्ण रोणा गावाची, संपूर्ण आपल्या परिसराचीच नव्हे तर आपल्या देशाची खूप मोठी एक हानी, कारण की जवान घडवायला खूप कष्ट त्या ठिकाणी लागतात, खूप मेहनत त्या ठिकाणी लागते आणि असा एक वीर जवान आपल्या सर्वांमधून निघून गेलेला आहे. त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण डोके कुटुंब असेल, या ठिकाणी उपस्थित आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार असेल, या संपूर्ण मंडळीवर जे दुःख कोसळलं, या दुःखातून ईश्वर सर्वांना सावरण्याची शक्ती दे आणि कैलासच्या आत्म्यास ईश्वरचरणी चांगला जागा लाभो, चिर शांती लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.